नमस्कार रसिक हो, माझी पुढची कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे तू येत जा भेटायला. तू येत जा भेटायला, नुसतं भेटायला काय हरकत नाही. तू येत जा भेटायला, नुसतं भेटायला काय हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. लपलेल्या आठवणीत मग मारू फेर फटका, लपलेल्या आठवणीत मग मारू फेर फटका. आसवांच्या ओलाव्याने लागेल तुझ्या मनाला चटका, आसवांच्या ओलाव्याने लागेल तुझ्या मनाला चटका. मागे वळून पाहता चार क्षण ते वेडे, मागे वळून पाहता चार क्षण ते वेडे. पुन्हा आठवाया आता काही हरकत नाही, पुन्हा आठवाया आता काही हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. शांत मी आणि निशब्द तू, शांत मी आणि निशब्द तू. बेभान मी आणि बेधुंद तू, बेभान मी आणि बेधुंद तू. बोलायचे आहे भरपूर, बोलायचे आहे भरपूर. येता तू समोर बघ जुळतील सूर, येता तू समोर बघ जुळतील सूर. डोळे भरून पाहिन, डोळे भरून पाहिन, शब्दात सांगीन. रूप तुझे एक रूप करावया हरकत नाही, रूप तुझे एक रूप करावया हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. रात रात मी जागतो, दुसरं काही नाही एक भेट मी मागतो. रात रात मी जागतो, दुसरं काही नाही एक भेट मी मागतो. जीन सरता सरेल, जीन सरता सरेल, सांग पुन्हा काय उरेल, सांग पुन्हा काय उरेल. प्रेम किती ग तू केले, प्रेम किती ग तू केले. बस हट्ट एक माझा पुरवाया हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. तू भेटलीस की छान वाटेल, नुसतं वाटायला काय हरकत नाही. धन्यवाद रसिक हो. आपणास विनंती, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.